27 फेब्रुवारी हा कविवर्य कुसुमाग्रज अर्थातच वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस. हा दिवस Marathi भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानं Marathi भाषेच्या बोलीभाषांविषयी जाणून घेऊया. भाषा विचार, भावना व्यक्त करण्याचं प्रभावी माध्यम आहे. दर थोड्या अंतरावर भाषा बदलते असं मानलं जातं. Maharashtra त Marathi ही मूळ भाषा असली तरीही प्रत्येक विभागात, जिल्ह्यात Marathi बोलण्याची पद्धत वेगवेगळी आहे. त्या मराठीच्या Bolibhasha आहेत. या Bolibhasha नेमक्या कोणत्या आणि त्या कुठे बोलल्या जातात ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. Maharashtra च्या विविध भागात तिथली स्थानिक Bolibhasha संवादासाठी वापरली जाते. या बोलीभाषांमुळे मूळ प्रमाण भाषाही समृद्ध होते. Maharashtra त सुमारे 60 ते 70 Bolibhasha आहेत. त्यापैकी काही प्रमुख बोलीभाषांविषयी आपण जाणून घेऊया. Maharashtra त अहिराणी, मालवणी, कोकणी, आगरी, वऱ्हाडी, मराठवाडी, झाडी, कोल्हापुरी, सातारी, संगमेश्वरी, पोवरी, कोहरी, खानदेशी, लेवा, वाडवळी, चंदनगडी, सामवेदी या काही प्रमुख Bolibhasha आहेत. याशिवाय कातरकरी, कोकणा, कोरकू, गोंडी, माडिया, ठाकरी, वारली, मावची, गोलामी, देहवाली, ढोरी, कोळी या आदिवासी पट्ट्यात बोलल्या जाणाऱ्या काही प्रमुख Bolibhasha आहेत. तसंच राज्यात भटक्या विमुक्त समाजाच्याही वेगवेगळ्या Bolibhasha आहेत. या भाषांमध्ये एक वेगळ्याच प्रकारचा गोडवा जाणवतो. त्यात कैकाडी, कोल्हाटी, चितोडिया, नंदेवाले, पारधी, बेलदार, मांगगारुडी, वैदू, घिसाडी, गोरमाटी, गोल्ला, गोसावी आदी बोलींचा समावेश आहे. बोलीभाषांमध्ये त्या त्या प्रदेशाच्या तिथल्या संस्कृतीचं, त्या समाजाच्या चालीरीतींच्या प्रथा, परंपरा, रूढी, व्यवसाय आदीचं प्रतिबिंब उमटलेलं असतं. त्या त्या भाषेतल्या म्हणी, वाक्यप्रचार हा समृद्ध ठेवा आहे. प्रत्येक बोलीचा लहेजा, हेल काढण्याची पद्धत वैशिष्ट्यपूर्ण असतात. या पद्धतीच्या त्या त्या बोलीचं वेगळेपण ठरवतात. Maharashtra त मोठ्या प्रमाणावर बोलल्या जाणाऱ्या काही बोलीभाषांविषयी जाणून घेऊया. अहिराणी उत्तर Maharashtra त खानदेश म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यात बागलाण, मालेगाव, कळवण या भागात बोलली जाते. खानदेश लगतच्या वऱ्हाडातल्या काही भागात अहिराणी बोलली जाते. प्रसिद्ध कवयित्री बहिणाबाई यांच्या अनेक कविता अहिराणीत आहेत. बहिणाबाईंमुळे या भाषेला विशिष्ट प्रतिष्ठा मिळाली आहे. अलीकडे या बोलीभाषेतील अनेक गाणी विशेष लोकप्रिय आहेत. खानदेशातले अनेक गीतकार खास अहिराणीत गीतलेखन करताना आपल्याला दिसतात. दुसरी Bolibhasha आहे मालवणी. मालवणी Bolibhasha प्रामुख्याने कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बोलली जाते. या बोलीभाषेतल्या कुडाळी असंही म्हणतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जवळपास प्रत्येक तालुक्यात बोलल्या जाणाऱ्या मालवणी बोलीभाषेत थोडाफार फरक आहे, पण एकंदरीतच ही भाषा खूप गोड आहे. गंगाराम गावणकर आणि मच्छिंद्र कांबळी यांच्या वस्त्रहरण या गाजलेल्या नाटकामुळे या बोलीभाषेचा परिचय जगभरातल्या लोकांना झाला. आजही अनेक लेखक, कवी, नाटककार या बोलीभाषेत आवर्जून लिहितात. विशिष्ट हेल काढून आलेल्या अनुनासिक उच्चार हे या बोलीभाषेचं खास वैशिष्ट्य आहे. याशिवाय आगरी अर्थातच कोळी ही Bolibhasha ही Maharashtra त मोठ्या प्रमाणात बोलली जाते. ही Bolibhasha राज्यातल्या उत्तर आणि मध्य कोकणात प्रामुख्याने बोलली जाते. रायगड, ठाणे या भागातले कोळी लोक आगरी बोलतात. या बोलीतही बरेच गीतलेखन होते. तसंच टीव्हीवरच्या विनोदी कार्यक्रमात या बोलीतील स्किटही सादर होतात. यामधली आणखीन एक प्रमुख Bolibhasha म्हणजे कोल्हापुरी किंवा सातारी. कोल्हापूर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ती तेथल्या रांगड्या स्वभावाची प्रेमळ माणसं. अर्थात तिथली Bolibhasha अशीच आहे. वेगळ्या लहेजा आणि कसलाही आडपडदा न ठेवता थेट भावना व्यक्त करणारी ही Bolibhasha रांगडी वाटत असली तरीही त्यात खूप गोडवा आहे. कोल्हापूर, सातारा आदी भागात ही भाषा प्रामुख्याने बोलली जाते. Marathi ग्रामीण साहित्यात देखील या भाषेचा वापर केला गेला आहे. आणखी एक प्रमुख Bolibhasha म्हणजे मराठवाडी. मराठवाडी ही देखील अत्यंत विशिष्टपूर्ण अशी Bolibhasha आहे. उस्मानाबाद, लातूर जिल्ह्यात या बोलीभाषेतून संवाद साधला जातो. या भाषेवर कानडी आणि उर्दू भाषेचा प्रभाव जाणवतो. मराठवाडी बोलीतल्या आसाराम लोमटे यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार देखील मिळालेला आहे. जाता जाता सांगते, Maharashtra त एक Bolibhasha बऱ्याच लोकांना माहिती नसेल. ती Bolibhasha म्हणजे झाडी बोली. विदर्भातल्या भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागाला झाडीपट्टी म्हणतात. या भागांमध्ये झाडी बोली बोलली जाते. संत साहित्यात देखील झाडी बोलीतल्या शब्दांचा वापर दिसून येतो. या बोलींवर संस्कृत, गोंडी, तेलुगू, हिंदी आदी भाषांचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. तुम्हाला मराठीतील कोणती Bolibhasha सर्वात जास्त आवडते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.